ओम साईराम. अक्षय्य तृतीयेला या गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे घरात धनसंपत्ती येईल आणि आपली भरभराट होईल. या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय्य तृतीया येते. अक्षय्य तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. पौराणिक ग्रंथांमध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्व देखील विशद केले आहे. अक्षय्य म्हणजे कधीही कमी न होणारा. त्यामुळे अक्षय्य तृतीयेला काही गोष्टी विशेष करून खरेदी करतात. असे म्हणतात या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टींमध्ये भरभराटी येते. पाहूयात मग अक्षय्य तृतीयेला कोणत्या गोष्टी खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय्य तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने हिंदू धर्मात या सणाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. घरात सुखशांती, समृद्धी आणि संपत्ती यावी याकरिता देवी लक्ष्मीला पूजले जाते. अक्षय्य तृतीयेला ज्या गोष्टी खरेदी केल्या जातात त्यात भरभराट होते असे मानल्याने या दिवशी विशेषतः सोने आणि चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही विशिष्ट वस्तू खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. पाहूयात कोणत्या गोष्टी अक्षय्य तृतीयेला खरेदी करू शकता. खरेदीसाठी शुभ वस्तू. सोने चांदीची खरेदी. अक्षय्य तृतीया म्हटलं की डोळ्यासमोर लगेच सोन्या चांदीची दुकाने येतात. या दिवशी लोक आवर्जून सोनं चांदी खरेदी करतात, कारण अक्षय्य तृतीयेला सोनं आणि चांदी खरेदी करणं अत्यंत शुभ मानले जाते. या धातूंना समृद्धी आणि लक्ष्मीचे प्रतीक मानल्याने घरात धनसंपत्तीची वाढ होते असे म्हणतात. गाडी खरेदी. अक्षय्य तृतीयेला गाड्यांच्या शोरूम बाहेर खरेदीसाठी गर्दी झालेली पाहायला मिळते, कारण या दिवशी नवीन गाडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. वाहन खरेदी करताना मुहूर्त पाहून घ्यावे असं म्हणतात आणि अक्षय्य तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी गाडी खरेदी करणे शुभ मानले जाते. घर खरेदी. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी अनेकांच्या घराची पूजा, वास्तुशांती असल्याचे पाहायला मिळते. या दिवशी अनेक जण घर देखील खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला हा सण सुखसमृद्धी घेऊन येत असल्याने या दिवशी खरेदी केलेली वास्तू कायम भरभराटी देते असं मानतात. तसेच वास्तुशांती करून या दिवशी घरात प्रवेश करणे देखील शुभ मानतात, कारण या घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि समृद्धी वाढते.
कवडे. अक्षय्य तृतीयेला देवी लक्ष्मीची कृपा मिळविण्यासाठी तिची पूजा करतात. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित केला जातो. आपण धनसंपत्तीचे देवता म्हणून देवी लक्ष्मीकडे पाहतो. आर्थिक अडचणी देवी लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी कवडे खरेदी करून लक्ष्मीला अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. मातीची भांडी. मातीला आपण धरणीमाय असे म्हणतो. माता म्हणून तिची पूजा करतो. अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर मातीची भांडी घेणे शुभ मानतात, कारण मातीची भांडी विशेषतः धान्य आणि डाळी साठवण्यासाठी वापरली जाणारी भांडी संपत्ती आणि समृद्धी प्रदान करतात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी मातीची भांडी खरेदी करावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.